आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
बी टी कवडे रोडवरील सराफा दुकानात शिरून दुकानदाराला पिस्तुलाचा धाक दाखवून दोघा चोरट्यांनी 35 ग्रॅम वजनाचे दागिने जबरदस्तीने चोरून नेले होते. यापैकी एका चोरट्याला पकडण्यात गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकाला यश आले आहे. मनोज उर्फ मन्या तुकाराम सूर्यवंशी, वय 23 वर्षे, राहणार येपडे बिल्डिंग, धायरी फाटा असे या चोरट्याचे नाव आहे. त्याने इतर दोन साथीदारांच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तब्बल 13 दिवसांनी गुन्हा उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. मुंढवा येथील अरिहंत ज्वेलर्स या दुकानात वालचंद अचलदास ओसवाल हे दिवसभराचा हिशोब लिहित असताना दोघे जण दुकानात शिरले. त्यांनी तोंडावर स्प्रे मारून त्यांना पिस्तुलाचा धाक दाखविला व 2,45,000 रुपयांचे दागिने चोरून नेले होते. या चोरट्यांचे रेखाचित्र पोलिसांनी नुकतेच प्रसिद्धीला दिले होते. गुन्हे शाखेच्या युनिट 5चे पथकाचे पोलीस अधिकारी या गुन्ह्याचा समांतर तपास करीत होते. आरोपींनी ओळख पटू नये किंवा त्यांचा शोध लागू नये या हेतूने गुन्हा केल्यानंतर त्यांच्या अंगावरील जर्किंग बदलले होते. गोपनीय बातमीदाराकडून 21 डिसेंबर रोजी मिळालेल्या माहितीनुसार तसेच पडताळणी करण्यात आलेल्या तांत्रिक विश्लेषणावरून हा गुन्हा मनोज सूर्यवंशी याने त्याच्या साथीदारासह मिळून केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांना तो त्याच्या राहत्या घरी मिळून आला. इतर दोन साथीदारासह त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले. त्याला पुढील कार्यवाहीसाठी मुंढवा पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक युवराज हांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार शिंदे, पोलीस अंमलदार प्रमोद टिळेकर, प्रताप गायकवाड, विनोद शिवले, शशिकांत नाळे, अकबर शेख, उमाकांत स्वामी, सैदोबा भोजराव, शुभम देसाई, राजस शेख, तानाजी देशमुख, सचिन मेमाणे, शहाजी काळे, पृथ्वीराज पांडुळे, पल्लवी मोरे, स्वाती गावडे, शुभांगी माळसेकर, अमित कांबळे यांनी केली आहे.